Now feel the bass. Dance test completed. Now close your eyes and feel the vocal.
इकडलं सगळं पुसारा खुर्ची इकडलं उलट. कार्यक्रमासाठी खुर्च्या लावायला चालू आहे.
बाहेरून लोक येतात, पुणे सिटीमध्ये बाहेरून लोक शिकायला येतात. तुम्हाला इथे शिक्षणाचं पण आहे आणि बाकीचं लहानपणापासून व्यायामाचं पण प्रशिक्षण इथेच दिलं जातं आहे. तर याचा पूर्ण पूर्ण आणि पुरेपूर फायदा घेऊन तुम्ही पुढे जावं आणि आयुष्यामध्ये चांगली भरारी घ्यावी एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साहेब, तर यांनी आपल्याला कशा पुढे संधी आहेत याबद्दल मार्गदर्शन केलं.
आयोजन केलं होतं त्याबद्दल माझा सत्कार करण्यासाठी गणेश बाबांनी मला बोलवलं होतं. हनुमान आखाड्यातर्फे माझा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद त्यांचे, सर्वांचे धन्यवाद.
काय करावं काय नाही ते.
अजून त्याला पुढच्या पोस्ट काढायचे असतील ना.
आज सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपण या ठिकाणी आयोजन करतो आणि या ठिकाणी थाटामाटात आपण पूजा घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले अतिथी व मान्यवर व अधिकारी व आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणारे असे मोठे माणसं या ठिकाणी तालमीत आपल्या भेट दिलेली आहे. या तालमीत असा चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. MPSC जेवढं अनुभवी जे माणसं आहेत त्यांच्याशी संपर्क साधून तिथे रुटीन बसवलं आणि त्या ठिकाणी वेळोवेळी मोठमोठ्या माणसांना आपल्या पणाला मार्गदर्शन करत आहे आणि त्याच्याने मोठं यश संपादन केलं. आणि लक्षात घ्या, MPSC ही खूप मोठी परीक्षा असते. राज्य लेवल 5-5, 10-10 वर्ष तुम्हाला संघर्ष करावा लागतो तेव्हा कुठे यश संपादन मिळतं. आणि ह्या सर्व पैलवानी.
आपापल्या आपल्या पाल्याप्रमाणे हा पूर्ण संसार हा थाटला आहे तालमीत. आणि ते आपले वस्ताद एका मुलाप्रमाणे तालमीतल्या मनाला जपतात. कुठलीही गोष्ट अडचण.
तालमी सोडून तालमीत नाही का आपण ते कसं तिथल्या पोरांमुळे जोरात पडलेले पोरं असतील त्यांच्यावर जरा होतंय.
प्रॅक्टिस पण घेतली तर शंभरची.
हे आता लावली ना इकडे चांगलं म्हणजे आपल्या
आता तेवढं नाही माहिती करायचं. आमच्या इथं पण होतं तरी पण आता झालेलं पण तरी पण ते लय लय.
काय काय?
<laughs>